आपण बघतोय की जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक जी शाळा आहे त्या शाळेमध्ये आपण आहोत, चिखली तालुक्यातील सोमठाणा गावी. आणि सोमठाणा गावची जी जिल्हा परिषदची शाळेची दुरवस्था आपण बघताय, माझ्या बॅक साईडला या ठिकाणी आमचे कॅमेरामॅन असले जे रिव्हर आपल्याला दाखवत आहेत की कशा पद्धतीनं दुरवस्था शाळेची झालेली आहे. शाळेची टीनं उडून गेलेलं आहे, विद्यार्थ्यांना बसण्याला त्रास होतोय, बसू शकत नाही. त्या शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या रूममध्ये बसतायत, गुरुजन वर्गांना त्रास होतोय. कशा पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांना घडवायचं, कसं शिकवायचं, कसे पेपर सोडवून घ्यायचे, असे विविध विषय आहेत. त्या विषयांना वाचा फोडण्यासाठी आज आपण येथे आलेलो आहोत. नुकती शाळा उघडलेली आहेत, परंतु यांचे जी दुर्दशा या खोल्यांची झालेली आहे ती कशी पूर्ण होईल, तरी प्रशासनाला आमची या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की लवकरात लवकर ही जी शाळेची जी दुरवस्था आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही, शिक्षक मंडळींना त्रास होणार नाही, पाल्यांना त्रास होणार नाही, याच पद्धतीची सकारात्मक जो विषय आहे तो विषय आम्ही या ठिकाणी प्रशासनापर्यंत या ठिकाणी. सर, ही जी अवस्था आहे ही किती दिवसापासून झालेली आहे?
ही जवळपास 24 एप्रिलच्या वादळी वाऱ्यामध्ये याचे टीनपत्र उडालेले आहेत.
अच्छा, बरं, आता शाळा सुरू झालेली आहे, काही त्रास वगैरे होत असेल आपला टाइम?
हां, शाळेचा त्रास असा आहे की आम्ही या ठिकाणी 5 ते 7 वर्ग बसतात या ठिकाणी, म्हणजे 3 खोल्यामध्ये 3 वर्ग बसतात, परंतु आम्हाला नाईलाज असतो, 2च खोल्या उपलब्ध आहेत, सुस्थितीत आहेत, त्यामुळे एका खोलीत आम्हाला 2 वर्ग बसावे लागत आहेत.
अच्छा, हां, अच्छा सर, आपण काय सांगणार या शाळेच्या संदर्भामध्ये ही जी दुरवस्था झालेली आहे?
हे 24 एप्रिलला जे वादळ आलं होतं त्या वादळामध्ये शाळेचे टीनपत्र उडून गेले. त्याच वेळेस आमचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी त्याला पाहणी करून गेले. त्यानंतर शाळेमार्फतचा प्रस्ताव आणि ग्रामपंचायत मार्फतचा प्रस्ताव आम्ही आमच्या स्तरावर समोर पाठवलेला आहे.
पाठवलेला आहे. अच्छा मित्रांनो, अशा पद्धतीनं ही जी शाळेची दुरवस्था ती थांबवावी हाच प्रयत्न या ठिकाणी गुरुजन वर्गांचा आलेला आहे आणि त्यांना होणारा जो त्रास आहे तो त्रास सुद्धा या ठिकाणी थांबवावा आणि विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळाव्यात हा प्रयत्न या ठिकाणी या बातमीच्या स्वरूपामध्ये आमचा आहे. आपण सोमठाणा या शाळेमध्ये आहोत आणि शाळेची दयनीय अवस्था आपण तुम्हाला दाखवतोय आणि मुख्याध्यापक आपल्या सोबत आहे. सर, आपलं नाव?
संजय खेडेकर.
अच्छा, बरं, ही किती वर्षापासून या ठिकाणी ही दयनीय अवस्था झालेली आहे?
या अवकाळी पावसात कमीत कमी 3 महिन्यापूर्वी शाळेचे पत्र वगैरे उडावले आणि शाळा ही 1954चं बांधकाम असल्यामुळं ती जीर्ण झालेली आहे, निजूर झालेली आहे आणि उद्या एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेम आला तर विद्यार्थ्याच्या जीवाला धोका होऊ शकतो.
निजूर झालेली आहे.
त्यामुळं ती म्हणजे
दोन दोन वर्ग, तीन तीन वर्ग एका रूम मध्ये बसवताय.
एका रूममध्ये बसवत आहे.
बरं, तुम्हाला काही शिकवताना त्रास होत असेल गुरुजन वर्गांना?
त्रास तर होणारच आहे सर.
बरं, मग काय आपण प्रशासनाला काही मागणी केली का की लवकरात लवकर आपण
प्रशासनाला हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ते मंजूर करून शाळा दुरुस्त करून द्यावी, पूर्ववत करावी.
पूर्ववत या पद्धतीने?
हो, नुकतीच शाळा उघडलेली आहे, विद्यार्थी शाळेत येत आहेत आणि एका वर्गात जास्त विद्यार्थी झाल्यामुळे अध्यापनावर परिणाम होतो.
नुकतीच शाळा उघडलेली आहे आणि
तर ही शाळा जर लवकर दुरुस्त झाली चांगलं राहील.
मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हा प्रश्न कसा मार्गी लागेल, प्रशासनाने याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशी विनंती आहे या बातमीच्या माध्यमातून की लवकरात लवकर विद्यार्थ्यांना सुटसुटीत खोल्या उपलब्ध व्हाव्यात, हाच दृष्टिकोन या बातमीच्या माध्यमातून आमचा आहे.